नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर आपल्याला पाहायला मिळणार आहे की सावनी ही मुक्ताला भेटण्यासाठी आलेली असते. त्याचवेळी इंद्राताई बाहेर बसलेले असतात. त्यांना नशेत असल्यामुळे सावनी दिसते व त्या बोलतात की हे चटक चांदणी, कुठे निघालीस? आत बघायला आलीस का माझ्या सागराचं लग्न कोणासोबत आहे ते? त्यावेळी सावनी बोलते, नाही हो, मी कशाला विचारू तुम्हाला. त्यावेळी तरीसुद्धा ती नशेत असल्यामुळे सावनीला जवळ घेते आणि बोलते, नक्की बोल, माझ्या सागऱ्याचं लग्न होतंय ते कोणासोबत आहे हेच पाहायला आलीस ना? त्यावेळी सावनी बोलते, नाही, मी मुक्ताला भेटायला आले. त्यावेळी ती बोलते, अगं तुला जर समजलं माझ्या सागऱ्याचं लगीन कुणासोबत आहे तर तुझ्या पायाखालची जमीनच सरकेल. बरं झालं एवढी वर्ष तू माझ्या मुलाला रडवलंस, माझ्या मुलाची झोप उडवलीस, पण आता माझ्या सागऱ्याचं लगीन कोणासोबत आहे हे जर तर तुम्हाला तुला समजलं तर तुझी झोप उडेल. त्यावेळी ती बोलते, तुझ्या बैलाला जाऊन सांग तू हरला आहेस. आणि त्यावेळी ती विचारते, तुझा बैल घरी काम करतो ना गं सगळं? त्यावेळी सावनीला खूप राग येतो. त्याचवेळी बापू तिथे येतात आणि इंद्राला बोलतात, इंद्रे तू हे काय करते, चल आधी घरात, तिला काही सांगू नकोस. त्यावेळी इंद्रा कोळी बोलतात, नाही, हिला तर आता समजायलाच पाहिजे माझ्या सागराचं लगीन कुणासोबत आहे, हिची आग झालीच पाहिजे. त्यावेळी बापू तिला समजावतात आणि घरी घेऊन जातात. तर दुसरीकडे सावनी मुक्ताच्या घराची बेल वाजवते. त्यावेळी मुक्ता दरवाजा खोलते आणि सावनीला बघून ती घाबरते आणि म्हणते, ही अचानक इथे कशी काय आली? त्यावेळी सावनी बोलते, काय मुक्ता, तुझं लग्न आहे आणि तू आम्हाला आमंत्रणही दिलं नाहीस, एवढ्या घाईत आहेस का? त्यावेळी मुक्ता बोलते, नाही गं, एवढ्या गडबडी गडबडीमध्ये मी विसरून गेली, सॉरी, मला माफ कर. त्यावेळी सावनी बोलते, अगं कशाला माफी मागतेस, मी समजू शकते, मात्र मी आज तुझ्यासाठी एक गिफ्ट घेऊन आली आहे. त्यावेळी मुक्ता बोलते, नाही गं, गिफ्टची खरंच काही गरज नाही, मला नाही आवडत गिफ्ट घ्यायला. त्यावेळी सावनी तिने आणलेलं गिफ्ट दाखवते आणि ते महागडं गिफ्ट बघून मुक्ता बोलते, नाही, हे तर मी घेणारच नाही, कारण मला एवढं महाग वस्तू घ्यायची सवय नाही. त्यावेळी सावनी बोलते, अगं जरी ते महाग असलं तरी प्रेमाने देते ना. त्यावेळी मुक्ता बोलते, ते महागाची व्याख्या तुमच्याजवळ वेगळी आणि माझ्याजवळ वेगळी आहे, मी एवढ्या महाग वस्तू नाही वापरत, तो तुम्हाला चांगला दिसेल, तुम्हाला ठेवा. मात्र सावनी तिला बोलते, तू जर हा नेकलेस नाही घेतलास तर मी तुझ्या तुला सईला नाही भेटायला देणार. त्यावेळी नाईलाजाने मुक्ता ते गिफ्ट घेते आणि सावनीला आतमध्ये बोलवते. आणि मुक्ता मिठाई आणण्यासाठी घरात गेलेली असताना सावनी घरात येत असते. त्याचवेळी मुक्ताच्या ज्या ट्रॉफी ठेवलेल्या असतात तिथे तिला सईने दिलेली ट्रॉफी दिसते. त्यावेळी ती हातात घेते आणि सगळे क्षण तिला आठवू लागतात. त्यावेळी तिला वाटत असतं की ही ट्रॉफी मला बनवलेली आहे. तर दुसरीकडे तिला आठवतं की सागरने तिच्या घरी येऊन सांगितलेलं असते की मी जी आता लग्न करते ती मुलगी एक चांगली बायको तर होईलच, पण सईची आई होईल. त्यानंतर तिला आठवतं की आपण लग्नात गेलो होतो त्यावेळी कोळी फॅमिली तिथे होती, म्हणून तिला लक्षात येतं की हे नक्कीच खरं आहे. त्यानंतर तिला समजतं की इंद्राताई आता दारूच्या नशेत जे काही बोलत होत्या तेही खरं आहे, कारण त्या ज्या बोलत होत्या की तुझी तुला आग होईल तुझी, त्यावेळी तिला समजतं ही बेस्ट मॉमची ट्रॉफी ही सईने मुक्ताला दिली आहे.
म्हणजेच सागर आणि मुक्ता नक्कीच लग्न करतात. हे ऐकून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती लगेचच ट्रॉफी तिथे ठेवते, कारण मुक्ता समोरून येत असते आणि मुक्ता आल्यानंतर ती शांत उभी राहते. मुक्ता तिला पेढा देते तर सावनी रागाने निघून जाते. मात्र मुक्ता घरात येत असताना तिला ट्रॉफी हललेली दिसते, परंतु तिच्या काही लक्षात येत नाही आणि ती दरवाजा लावून घेते. मात्र सावनी विचार करते की एवढं सगळं होत आहे आणि मलाच माहीत नाही, म्हणून ती इंदिरा कोळींचा दरवाजा वाजवायला सुरुवात करते. आणि त्याचवेळी इंदिरा कोळी कोळी दरवाजा खोलतात आणि पाहतात तर सावनी असते. त्यावेळी इंदिरा कोळी हसतच विचारतात, काय गं सावनी, इथे काय आहे तुझं? त्यावेळी ती बोलते, तुम्ही एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून लपवलात. त्यावेळी सावनी बोलते, हे तुम्ही चांगलं नाही केलात. त्यावेळी इंदिरा कोळी बोलतात, गेली सात वर्षे तू माझ्या पोराची झोप उडवलीस, मला रडवलंस, आता तू रड आणि तुझ्या त्या बैलाला जाऊन सांग की हो माझ्या सागराचं लग्न आहे. त्यावेळी सावनी विचारते, मुक्तासोबतच आहे ना? त्यावेळी इंदिरा कोळी बोलतात, हो तुला समजलं ना, तर हो आहे, माझ्या मुलाचं लग्न मुक्तासोबत आहे आणि ती एक चांगली सून तर बनणार आणि एक चांगली आई पण होणार आहे. ते ऐकून सावनीला राग येतो. त्यावेळी ती सावनीला ढकलून देते आणि मुक्ता कोळी दरवाजा बंद करतात. तर सावनी गोखलेंच्या दरवाजाजवळून आदळते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की सावनी घरात घरी येते त्यावेळी तिला तो प्रसंग आठवत असतो. त्यावेळी तिला खूप टेन्शन आलेलं असतं, जर हर्षवर्धनला समजलं तर तो काय करेल माझं, त्यामुळे ती खूप टेन्शनमध्ये असते. तितक्याच तिथे हर्षवर्धन येतो आणि तिला हाक मारतो, मात्र तिचा कशातच लक्ष नसतो. ती विचार करत बसलेली असते. त्यावेळी हर्षवर्धन विचारतो, काय गं सावनी, कशाचा एवढा विचार करतेस, कशाचं एवढं टेन्शन आलंय? टेन्शन तर त्या मुलीने घ्यायला पाहिजे जी सागरसोबत लग्न करणार आहे. त्यावेळी सावनी बोलते, नाही काही गरज नाही, कारण ती दुसरी तिसरी कोण नसून, बिचारी नसून ती मुक्ता आहे. हे ऐकून हर्षवर्धनला मजा वाटत असते. तो बोलतो, काही काय, असं नाही होऊ शकत, मुक्ता का त्याच्याशी लग्न करेल? त्याला हे सगळं खोटं वाटत असतं, फेक वाटत असतो. तो बोलतो, सावनी नको गं मस्करी करू, असं काही नसेल, ती का मुक्ता त्याच्याशी लग्न करेल? त्यावेळी सावनी बोलते, हो मी खरंच सांगते, तू जिला बिचारी बोलतोयस ती दुसरी तिसरी कोणी नसून मुक्ताच आहे. त्यावेळी मुक्ताने आपल्याला अंधारात ठेवलं या गोष्टीचं सावनीला राग येत असतो. त्यावेळी हर्षवर्धन आपल्याला काय बोलेल या गोष्टीने ती घाबरलेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की मुक्ता विचार करत असते की सावनी आपल्या घरी का आली असेल. त्याचवेळी मिहिका तिथे येते आणि बोलते, ताई झोपायचं नाही आहे का गं? आणि ती काही बोलणारच इतक्याच तिथे मुक्ताचे वडील येतात आणि बोलतात, काय गं पोरींनो, अजून झोपला नाहीत? त्यावेळी मुक्ता बोलते, नाही बाबा, आता झोपणारच आहोत. त्यावेळी ते विचारतात, अगं मुक्ता, तुझं अजून आवरलं पण नाही आहे, आपल्याला सकाळी निघायचं आहे. आणि ते मिहिकाला बोलतात की एक लक्षात ठेव, पहाट ही दिवसाच्या अगोदर सुरू होते, एवढं मात्र लक्षात आहे ना? तर मिहिका बोलते, काय रे काका, मला कशाला उगाच चिडवतोस? त्यावेळी साव मुक्ताचे वडील तिच्या बाजूला बसतात आणि बोलतात, मुक्ता आज खूप मजा आली ना? त्यावेळी मिहिका आणि मुक्ता बोलतात, नाही रे, असं व्हायला नको होतं माझ्या आईच्या बाबतीत. त्यावेळी ते बोलतात की नाही, पण मला खूप मजा आली, कारण नाहीतरी एवढं तिला नाचताना कुठे बघितलंच नाही. तर दुसरीकडे पाहायला मिळतं हर्षवर्धनला हे खोटं वाटत असल्यामुळे सावनी तिला समजावून सांगते की हो, मी आज घरी गेले होते, त्यावेळी मुक्ताच्या तिथे ट्रॉफी बघितली आणि मला समजलं. त्यानंतर इंदिरा कोळीही मला बोलल्या की ती दुसरी तिसरी कोणी नसून मुक्ताच आहे. त्यावेळी हर्षवर्धन उठतो आणि तिला खूप बडबडत असतो, तिला खूप ओरडतो की एवढं सगळं घडत असताना तुझा कशातच लक्ष नाही, तू नेहमी तुझ्यातच वेंधळून गेलेली असतेस, स्वतःजवळच फक्त लक्ष देतेस, आजूबाजूला काय घडतं काही नाही ह्याच्याजवळ तुझा काडीमात्रही लक्ष नसतो. त्यावेळी सावनी त्याच्यावरही चिडते आणि बोलते, माझा नव्हता पण तुझा तरी लक्ष असायला हवं होता ना, तू पण तुझ्या बिझनेसमध्येच गुंतलेला असतोस. त्यावेळी हर्षवर्धन बोलतो, प्रत्येक वेळी मला दोष देऊ नकोस. सावनी बोलते, मला दोष देऊ नकोस. त्यावेळी ते दोघंही एकमेकांसोबत भांडत असतात, त्यांना काय करावं हे सुचत नसतं. त्याचवेळी हर्षवर्धनच्या हर्षवर्धनला त्याची खूप चीड येते. तो बोलतो, काही झालं तरी सागर जिंकायला नको आहे, मलाच जिंकायचं आहे. तो सावनीला बोलतो, काहीतरी कर. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आईची झालेली फजिती पाहून आणि बाबाला येत असलेला हसं पाहून मुक्तालाही खूप हसू येत असतं. मुक्ता आणि बोलतात की खरंच आपण आईला एवढं कधीच पाहिलं नाही. त्यावेळी मुक्ताचे वडील बोलतात, आपल्याला झोपण्याअगोदर मला तुमच्यासोबत एक काम करायचं आहे. तर मुक्ता बोलते, चला ना मग करून घेऊया. त्यावेळी ते बोलतात, नाही गं, काम म्हणजे एवढंच की मला तुझ्यासोबत आईस्क्रीम खायचं आहे. दुसरीकडे पाहायला मिळतं की हर्षवर्धन सावनीला बोलत असतो की घाबरू नको, आपल्याजवळ एक हुकमाचा एक्का आहेच, जो वेळ आल्यावर आता बाहेर काढावाच लागणार. त्यावेळी सावनी विचारते, कोणता असा कोणता हुकमाचा एक्का आहे की जो आता उपयोगात येणार आहे? त्यावेळी ती तो बोलतो की चार वर्षापूर्वी काय घडलं होतं हे फक्त तुला, मला आणि जजला माहीत आहे. कारण त्यावेळी ही गोष्ट तर सावनीला वाटतं की मुक्ताला माहीत असेल, पण हर्षवर्धन बोलतो ही गोष्ट सावनीला मुक्ताला माहीत नसणार, सावनी तू आता ही गोष्ट सगळ्यांसमोर सांगायची आहेस. त्यावेळी सावनी बोलते, मी आणि कशी काय सांगू? त्यावेळी हर्षवर्धन रागाने बोलतो, तुलाच हे आता करावं लागेल, कारण तुला ही गोष्ट माहीत आहे की जी मुक्ताला माहीत नाही. त्यावेळी सावनी बोलते, हो नक्कीच करेन. त्यावेळी सावनी त्याचं कौतुक करत बोलते, तू कधी काय करावं आणि कोणता बाण सोडावा हे खरंच तुझ्याजवळून शिकावं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की मुक्ता आपल्या वडिलांना मिठी मारते आणि ते वडील खूप हळवे झालेले असतात. ते बोलतात, मुली दुसऱ्या घरी गेले की आपण हक्काने नाही बोलवू शकत, कारण तुला कधी वेळ मिळेल तेव्हा मला नसेल आणि मला वेळ मिळेल तेव्हा तुला नसेल. हे पाहून ते तिच्या हातावर हात ठेवतात आणि तिला आधार देत असतात. तर पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की मुक्ता आणि सागरचं लग्न चालू असतं. त्याचवेळी गुरुजी मंगलाष्टका म्हणत असतात आणि मुक्ता आणि सावनी लग्नासाठी उभे असतात. त्याचवेळी सावनी तिथे येते आणि लग्न थांबवते आणि बोलते, थांबा, हे लग्न नाही होऊ शकत. त्यावेळी सावनी सगळ्यांना सांगते की आम्हाला अकरा वर्षाचा मुलगा आहे आणि ह्याला हा तर एक नंबरचा निर्लज्ज माणूस आहे, ह्याला त्याची काळजीही नाही. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.